माणसाची सुलेश आंबेडकरवादी संविधानवादी बहुजनवादी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे साहेबांनी उमेदवारी दिली निवडून आणणं तुमची सर्वांची जबाबदारी आहे मी जास्त वेळ नाही साहेबांना आपल्याला आहे आमची हिंमत नाहीये साहेबांच्या समोर आमची जबाब उठत नाही तास पण आता पाय थरथर थरथर तासांना कापून आले आदर मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांसाठी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने आमचं चळवळीचं दैवत हे शक्य पार त्यांना आयुष्य भेटलं पाहिजे एवढे या प्रसंगी मी बोलतोय शेवटचा नेता या समाजाता शेवटचा नेता जगला पाहिजे ही चळवळ जगली पाहिजे संविधान टिकलं पाहिजे लोकशाही टिकली पाहिजे शेतकरी जगला पाहिजे शेतमजूर जगला पाहिजे ही विचार घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर अरे बायपास झाली तरी सैनिक मैदानावर आहे नेता सेनापती म्हणतो मी घरात कसा बसू अरे आमचा नेता स्वाभिमानी आहे चारित्र्यवान आहे बाबासाहेब ठिकाणी म्हणतात काडारा मंदिराच्या प्रवेशाच्या वेळेस की मी सैनिकाचा पोरगा आहे मी पडकुटा नाही मी तुला हालणार नाही हे संदर्भ बाळासाहेब सांगतात की मला संजय गायकवाड शेडके या दोन गाडण्याकरता बाळासाहेब तुमच्या मध्ये झालेले आहे विश्वास आहे मला विश्वास आहे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही अरे संजय गायकवाड जर स्वतःला डान्स समजतो स्वतःला मोठा नेता समजतो तर या बुलढाणा मतदारसंघामध्ये सीआरपीएफ बीएसएफ एस एफ आंध्र पोलीस महाराष्ट्र पोलीस एवढी सगळी फोर्स बोलवली मग या ठिकाणी भीती कोणाच्या मनात आहे भीती गायकवाडच्या जिवंत राहिला पाहिजे अरे इथला बहुजन वाद जिवंत राहिला पाहिजे याकरता आम्ही प्रयत्न करत आहे म्हणून जाता जाता एकच सांगतो साहेब जाता जाता एकच सांगतो की या ठिकाणी हे दोनी गद्दार महाविकास आघाड़ी गद्दार संजय गायकवाड़ी बनता कि आम प्रशांत भागवते विकत घर फिकार चोटान तुम्हारा साजू इच्छित हो ये भाड़े के लोग नहीं तुम्हारे गाड़ी में भाड़े के लोग है मतदार संघ के बाहर के लोग है ये गर्दी बाबा साहब को मानने वाले लोग है अरे कई भी अंबेडकर थे आज भी अंबेडकर है और जब तक के सीने में लो रहेगा तब तक बाबा साहब का बाला साहब का राजगुरु सेवक भर के काम करूंगा इसलिए मैं जाते जाते ये बात कहना चाहता हूं हे तो बाबा मैं ये बात कहना चाहता हूं साहेब माझा विजय या ठिकाणी निश्चित आहे गेल्या पाच वर्षात दहा वर्षात मुस्लिमांना सेक्युरिटी देण्याचं काम मी केलं इथं या ठिकाणी नगराध्यक्ष दिला मेट्रा मध्ये पंचायत समिती मेंबर दिला एवढंच में। काय तर या गायकवाड्यांच्या दादागिरीच्या विरोधामध्ये त्याची मस्ती जर कोणी उतरलं असेल तर वंचित बहुजना कोण उतरवली लक्ष हे शेर की खाल पहनने से कोई शेर होता नहीं अरे वो ओरिजिनल शेर तुम्हारे में बैठा है अकेला ही छू हाँ मैं तो साहब अकेला ही हूँ तुमसे कितनी सैन्य आना अरे आमचा नेता जाता जाता एक संग तो एक साहबा सा शेर मन तो संजय रावत टीका टिप्पणी कर दो आमचार नेता इसलिए मैं एक उर्दू अल्फाज में एक शेर कहना चाहता हूँ साहब के लिए कि फानूश बन फानुश बनके जिसकी इफादत हवा करे अरे वो शमा क्या बुझाए जिसे रोशन खुदा करे बड़ा साहब अंबेडकर कार्यकर्ता जीवन तक होना नेता है या चलवण जीवन तक होना नेता है एक प्रसंग संतो दो हजार या मोता शहरा मध्य रेकॉर्ड ब्रेक इतिहास मध्य साठ हजार लोक साहेबांच्या नेतृत्वाखाली जमले होते पण चळवळी यांनी प्राधान्य दिलं आदरणीय डोळेसरांचं निधन त्याच दिवशी झालं चळवळीचा खन्ना कार्य करता आदरणीय अंजली की ताई सभा या झाली तर पुढच्या वर्षी होईल योग येईल मात्र डोळेसरांच्या अंतिम दर्शना करता त्या कार्यक्रमा करता साहेबांचं तिथे कर जाणं गरजेचं आहे म्हणून आमची प्रतीक्षा संपली साहेब तुम्ही इथं आले वर्ष झाले हा मोताळा तुरुका तुरता तुरकन वाट पाहत होता, होता। म्हणून जास्त वेळ घेणार नाही साहेबाला आपल्याला ऐकायचं आहे माझ्या आयुष्यावर माझ्या कुटुंबावर या चळवळीच्या प्रत्येक माणसावर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक उपकार बाळासाहेबांनी केले आता इमारत आहे तुम्ही कुटुंबासोबत राहा बाळासाहेबांसोबत राहा जाता जाता सगळा विनंती करतो माझी निशाणी ही गॅस सिलेंडर आहे क्रमांक चारच माझं बडन आहे तुम्हाला मी गॅरंटी सांगतो ज्या राजगृहातून मी अभि छान आणला अरे त्या घराण्याशी जर मी प्रेमाने केली तर निसर्ग मला लंबा लावेशिवर राहणार नाही कधीच घेऊ शकत नाही एक करोड आज हे भिका चोड मला विकत घेऊ शकत नाही ते पागल झाले दोघे परेशान झाले एवढंच बोलतो थांबतो जय हिंद जय भिंद जय भ